10 वाजलेत. काय गेला का नाही नाश्ता? आणि या बाजूला बघताय काळवातले गोळे.
बघा, ऑर्डर करताय तर कवटा भरलेली चिंबोरी पण मिळतात तुम्हाला.
तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तुम्ही बोलत असाल काय प्रणित नेहमी नेहमी क्लाउड किचनचे व्हिडिओज बनवतोय, तर आपल्यासाठी पण हा विषय नवीन आहे. म्हणजे नवीन सेटअप केलेला आहे, नवीन किचन आपण तयार केलेला आहे आणि हळूहळू मॅनेजमेंट पण चांगला होत आहे. पहिलेच आपण स्वतःच डिलिव्हरी करण्यासाठी जायचो, आता आपल्याकडे डिलिव्हरी बॉय पण अवेलेबल झालेला आहे. आणि त्याच्यानंतर उमाला टाईम नसं मिळायचा आपल्याला अनायाकडे लक्ष द्यायचं, पण आता आपल्याकडे एक ताई आल्यामुळे, एक हेल्पिंग हँड आल्यामुळे आपल्याला तिला पण फ्री करता आलं आहे. आणि सपनाताईवरती जो लोड होता तो पण कमी झाला आहे. झाला आहे ना ताई कमी? हां, सर्व काही आता एकदम स्मूथली मॅनेज होते. तर थोडे दिवस द्या, आपण बाहेर पडू आणि नवीन नवीन व्हिडिओ जसे आपण पूर्वी बनवायचं ते पण तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे, म्हणजे आपल्याला आज पहिल्यांदा काळवातले जे गोळे असतात ना, बाजी, काळवातले गोळे काय काय म्हणतात, त्याची ऑर्डर आलेली आहे. आणि सोबत मुशी, म्हणजे कोण मुरी म्हणते किंवा बेबी शार्क म्हणते, पण आपण मुशी म्हणतो, त्या माशाची पण आपल्याला ऑर्डर आलेली आहे. आणि या बाजूला बघताय काळवातले गोळे, म्हणजे तुम्ही ऑर्डर करताय तर हे बघा मोठे मोठे मिळतात आपल्याकडे. आणि त्याचाच सुका करशील नाही, त्याचाच सुका आज बनवणार आहोत आपण. आणि या बाजूला मुशीचा कालवण पण झालेला आहे. ह्योच आहे ना मुशीचा कालवण? हे बघा सुका कालवण बनवलेला आहे आपण मुशीचा. आणि इकडे कालवातले गोळ्यासाठी कांदा, टोमॅटो सर्व काही कापून झालं आहे. ते तुम्ही नेहमी आपल्याकडनं पापलेट थाली, सुरमई थाली किंवा पापलेट फ्राय, स्टफ पापलेट अशा गोष्टी मागवत आलेल्या आहोत. तर तुम्हाला अशी काही अलगसही ऑर्डर करायची इच्छा असली तेही तुम्ही करू शकता. बस थोडंसे लवकर ऑर्डर करा, म्हणजे एक दिवस आधी आधी ऑर्डर करा. मार्केटमधनं जाऊन आपल्याला सर्व काही घेऊन येता येईल. आता आपल्याला तुरब्याची पण ऑर्डर आहे आणि त्याच्यानंतर नेरूलची पण ऑर्डर आहे आणि आपल्या बेलापूर ऑफिसेसमधली पण ऑर्डर आहे. त्या ऑर्डर आपण हळूहळू कंप्लीट करूया आणि पुढे काय होतंय ते बघूया. चला तर थोड्याच टायमाने बघता इकडे पापलेट एकदम कुरकुरीत फ्राय झालेला आहे आणि कालवाचे गोले बघा कसा वाटतंय नक्की सांगा, एकदम टेम्पटिंग वाटतंय ना. आणि सर्व काही झाल्यावरती शेफ उमा पण आलेली आहे इकडे. काय बरी आहेस ना?
मला पण थोडंसं. बरी आहे, मस्त. ए
आणि उमानी कालवातले गोळे चाकलेत ना, काय बोललीस?
एकदम टेस्टी आहे.
हां
मला नाही आणलं, एक्स्ट्रा नाही आणलं बोललो.
हां, एक्स्ट्रा पाहिजे होते तिला बघा.
मग थोडं आणायचं ना, आम्ही पण खाल्ला असता.
हां, तर खूप सुंदर लागतात काळवातले गोळे, नसेल ट्राय केले तर नक्की करा. आणि मुशी तर एकदम भारी. आणि मुशीच्या रेसिपीज आपण काय काय दाखवल्यात ना, मुशीची बुर्जी पण दाखवली आपण.
आहे.
हां, आणि इकडे आपण मुशीचा सुक्का बनवलेला आहे. तर काही तुम्हाला इच्छा असेल, म्हणजे तिसऱ्या खायची इच्छा असेल किंवा कालवातले गोळे खायची इच्छा असेल, काय पण इच्छा असेल तर थोडा लवकर ऑर्डर करा.
तुम्हाला पण पाहिजे असेल प्री ऑर्डर.
आम्ही मार्केटमधनं घेऊन येत असतो आणि तुमच्यासाठी एकदम आगरी कोळी पद्धतीमध्ये हे बघा असे बनवून देत असतो. नक्की ट्राय करा, आवडेलच आवडेल. कालची फॅमिली तर एकदम वेडी झाली आपल्या इकडचं जेवण खाऊन. चला दुपारच्या ऑर्डरी संपून आलोय आपण दिवाला गावामध्ये. आणि हे बघा इकडे काय नाव, शर्वीर मित्र भेटलाय बघा. हाय, व्हिडिओज बघतोस? नक्की आवडतात? काय चिंबोरा आवडते खायला? नाही <laughs> जे चिंबोरा आहे बघ, पकडून दाखवशील चिंबोरा हातात? <laughs> चालेल, चल thank you. चला तर यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरनं तर आपल्या कोळी किचनची पब्लिसिटी होते, लांबून लांबून लोक येतात आणि ऑर्डरही करतात. पण नियर बायच्या लोकांना, लोकल लोकांना करायचं तर आपण एक पॅम्पलेट छापला आहे, ज्याच्यावरती बघा कोळी किचन, फोन नंबर आणि आपला मेनू छापून दिला आहे. आणि नियर बायचे जे हॉस्टेल आहेत, जसे YMCA झाला, भारती विद्यापीठचा जो हॉस्टेल आहे, त्यांना आम्ही सर्व हे डिस्ट्रीब्यूट केलेत. आता एका न्यूजपेपरवाल्याही यालाही अप्रोच केला आहे, म्हणजे त्याच्याकडेही शुक्रवारी सकाळी आपण हे पॅम्पलेट्स वाटायला देणार. आणि जसं आपला पॅम्पलेट घरी घरी जाणार, ज्यांना कोणाला आवडते मासली ते लोक ऑर्डर करणार. हे बघा एक प्रयत्न आहे, म्हणजे आणखी आपला कोळी किचन पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय बघा. तर अजून काही आपण पब्लिसिटी करू शकते तर त्याही तुम्ही जर टिप्स दिल्या तर आवडेल आम्हाला. आता आलोय मी एखाद्या न्यूजपेपरवाल्याच्या घरी, त्यालाच हे पॅम्पलेट्स देण्यासाठी. चला दिवाल्यावरनं आलो आपण घरी. सकाळी तुम्ही बघितलं कालव्याचा आपण कांजी केला होता आणि मुशीचा आंबाट. आणि आता बघा भरलेली चिंबोरी दिसतात तुम्हाला. काही दाखव यो कवटा भरलेला चिंबोरा. हे बघा ऑर्डर करताय तर कवटा भरलेली चिंबोरी पण मिळतात तुम्हाला. क्रॅब मसाला पण आपण स्पेशल डिश देत असतो आणि तोच बनवतायत बघा. नेरुल जिमखान्यावरनं आली ना ही ऑर्डर? हे बघा नेरुल जिमखान्यावरनं आलेली भरलेली चिंबोरीची ऑर्डर आहे. चला रात्री काय जास्त शूट करता नाही आलं कारण बुधवार होता आणि सकाळी आता 8 वाजता आलोय. आणि इथे बघा काय लिहिलंय, इथे नाश्ता मिळेल, पोहा 20 रुपये, उपमा 20 रुपये आणि चहा 10 रुपये. आपण तुर्भ्याला गेलेलो जनता मार्केटमध्ये, जिथनं चहाची भांडी बाकी नाश्त्यासाठी लागणारी भांडी वगैरे घेऊन आलो होतो आणि सांगितलं होतं की नाश्ता सुरू होईल. आणि आज गुरुवारी पहिला दिवस. आणि इकडे बघा कांदा पोहे 20 रुपये कांदा पोहा. ताई बरोबर आहे ना रेट?
हो, एकदम बरोबर.
हे बघा बेलापूरमध्ये 20 रुपयामध्ये आपण कांदे पोह्याची प्लेट देतोय. तर भाव कमी वाटते जास्त वाटते नक्की कमेंट करून सांगा. पहिल्या दिवशी आम्ही 20 ठेवले, आता लोक 20 मध्येच मागणार. पार्सल पण मागताय कांदा पोहा, आता यान देशील नाही पार्सल?
हो.
हे बघा या कंटेनरमध्ये आम्ही पार्सल देत आहोत. त्याचं किती? 25.
त्याचे 25 रुपये, पण 20 रुपये. आणि उपमा झाला नाही होता अजून, नाही? हे बघा, उपम्याची पण तयारी करताना दिसते. तर सकाळी सकाळी येत आहे आपल्या बेलापूरमध्ये, कांदा पोहा उपमा खाण्याची असेल तर नक्की भेट द्या. चला तर नाश्ता खाण्यासाठी पहिला गिराक आला आहे, तर त्याला आपण नाश्त्यामध्ये कांदे पोहे देऊया. झाला नाही ताई? रेडी आहे नाही? ओ ताई, नाश्ता आहे काय?
हाय हाय.
कोण आला नाही म्हणून मीच पहिला गिराक बनून आलोय बघा. द्या एक प्लेट कांदा पोहा द्या. तर आमची काल प्लॅनिंग होती संध्याकाळीच इथं बोर्ड लावायची की इथे नाश्ता मिळेल, पण तो आमचा ॲमेझॉनवरनं का जिकडनं ऑनलाईन साईटवरनं मागवला होता तो काय आला नाही, म्हणून असा छोटा बोर्ड लावला आहे. जर संध्याकाळी लावला असता तर ताई सांगते नक्कीच आज गिराक आले असते सकाळी, पण ते आम्ही करायला विसरलो, म्हणून मीच स्वतः गिराक बनून आलोय. ओ मावशी, द्या लवकर नाश्ता. रोज चालू होईल, रोज चालू असणार ना सकाळी 8 वाजता? सकाळी 8 वाजता येत आहे, तर तुम्हाला नाश्त्यामध्ये कांदा पोहा, उपमा आणि गरम गरम चहा मिळेल. गरम गरम नाश्ता करूनशी आलोय आता आपण किल्ल्यावरती NMMCला. पण भरपूर दिवस झाले आपल्याकडे लोणचा, आंब्याचा लोणचा आपल्याकडे पोचत नव्हता आणि आपल्या सर्व मित्रांनी, भरपूर साऱ्या मित्रांनी ऑर्डर केलेला आहे. तर आज कुठं ना कुठं आपल्या आंब्याचा लोणचा फायनली मॅनेज झालेला आहे. म्हणजे एक ट्रक घेऊन येणार आहे, त्याच्यामध्येच मी त्याला लोड करायला सांगितलं आहे. आजचा दिवस गुरुवार आहे, तर आंब्याचा लोणचा ज्यांनी कोणी मागवला आहे तो आज मी कुरिअर करणार आहे आणि 2-3 दिवसामध्ये तो तुमच्यामध्ये पोहोचणार आहे. तर थोडासा वेट करूया, लोणचा वगैरे घेऊया आणि मग आपण पुढे जाऊया. चला तर लोणच्याची आणि मसाल्याची गाडी एकच सोबत आली आणि म्हणून जरा आपली गडबड झाली. आता 10 वाजलेत. काय गेला का नाही नाश्ता?
हो, आम्ही पहिला दिवस थोडाच केलेला, 4-5 डिश केले.
हां, 4-5 दिवस गेले ना. म्हणजे कोण आलेला?
मी जॉगिंग वगैरे करायला जाते.
अच्छा, जॉगिंग वगैरे करायला जातात ती माणसं आली होती आणि पार्सल घेऊन गेली सांगतात बघा. म्हणजे पहिला दिवस चांगला गेला ना, विदाऊट एनी ॲडव्हर्टाइजमेंट. 4 प्लेट गेल्या आणि मी पहिला गिराक होतो. पहिलाच दिवस होता, काय हरकत नाही, 4 डिश गेल्या त्या, पण सर्व खुश आहेत आपली मंडळी की 4 जण तरी आले. आणि मसाले, लोणचा वगैरे सर्व काही आलं आहे. आता 2 दिवस आपल्याला मिरच्या सुकवण्यामध्ये जातील, तरी पण आपल्याकडे मसाला बहुतेक आउट ऑफ स्टॉकच झाला असेल. भरपूर जणांनी ऑर्डर केला आहे, ते पाठवायचं आहे आणि नवीन पण बनवायचं आहे. तर आता ऑलमोस्ट आपण सर्वच चालू केलं आहे, म्हणजे नाश्त्यापासून, जेवणापासून, मसाला, लोणचा सर्व काही. आता फक्त आपल्याला स्विगीवरती आपला जो किचन आहे तोच आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे तोच आता पुढे करायचा आहे. म्हणजे ऑलरेडी लाईव्ह आहे आपला किचन, पण अनेबल टू डिलिव्हरी दाखवते पहिल्यापासून. तर मी कॉल वगैरे केले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला PDFमध्ये तुमचा लोकेशन पाठवायचा आहे, ते लॅटिट्यूड वगैरे असतं ना मॅपमध्ये, ते पाठवायचं आहे. तर मी नॉर्मली असं पाठवलेलं आहे, तर ते ॲक्सेप्ट नाही करत. जर तुम्हाला कोणाला प्रोसिजर माहिती असेल, लोकेशन लॅटिट्यूड ते कसं पाठवायचं, लोकेशनचा लॅटिट्यूड वगैरे पॉईंट ते कसं पाठवायचं PDF फाईलमध्ये, ते मला नक्की कमेंट करून सांगा. आज प्रयत्न होता आपला की नवीन नवीन डिश आपण जे तुम्ही ऑर्डर करताय ते दाखवण्याचा आणि सोबत नाश्ता जो सुरू केला आहे ते दाखवण्याचा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तोही करा. आज आपण ट्रॉम्बेच्या फेस्टिवलमध्येही जाणार आहोत, संध्याकाळी त्याचाही व्हिडिओ बघायला मिळणार आहे, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye.